नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पत्ता कोबीपासून असा नाश्ता की तुम्ही बाहेरचे मंच्युरीयन पण खाणं विसरून जाल आणि हे घरच्या घरी होणार आहे, झटपट होणार आहे आणि जे घरी साहित्य असते त्यामध्येच होणार आहे, काही खूप वेगळं काही लागणार नाही आहे आणि मुलांना तर हे खूप आवडणार. तर तुम्ही नक्की रेसिपी करून बघा आणि ही खूप हेल्दी रेसिपी अशी आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया आधी, पण त्याच्या आधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येऊन जाणार. आणि त्यानंतर माझ्या बाकीच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. पत्ता कोबीपासून बनवलेले क्रिस्पी क्रंची असे खुसखुशीत असे वडे. तर तुम्ही याला वडे, पकोडे काही पण म्हणू शकता. तर इथे मी पत्ताकोबी घेतलेली आहे, छान बारीक कट करून घेतलेली आहे, तिला कापून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही किसून पण घेऊ शकता, पण किसलं तर तिला जास्त पाणी सुटते, तर त्यामुळे मी इथे किसलेली नाही आहे. आणि त्यानंतर मी तीन चार कांदे त्याचे बारीक स्लाईस करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक गाजर त्याला बारीक कट करून घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर लागेल आणि हिरवा कांदा लागेल. तर हे साहित्य आपल्याला पकोडे बनवण्यासाठी लागणार आहेत. तर आता आपण बघूया मसाल्यामध्ये मी इथे दोन चमच तीळ घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमच सोप घेतलेला आहे, त्यामुळे एक छान फ्लेवर येतो आणि अर्धा चमच धना घेतलेला आहे, अख्खा धना आहे हा, त्याला मी हाताने थोडं क्रश केलेला आहे. त्यानंतर अर्धा चमच ओवा घेतलेला आहे, अर्धा चमच जिरा घेतलेला आहे. त्यानंतर स्वादानुसार आपल्याला मीठ लागणार आणि अर्धा चमच हळद घेतलेली आहे, दोन चमच तिखट घेतलेला आहे मी, तुम्ही हवं त्याप्रमाणे घेऊ शकता. आणि अर्धा चमच गरम मसाला आणि अर्धा चमच लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे आणि आपल्याला तळणीसाठी तेल लागणार आहे. तर इथे आता मी आपल्याला बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन घेतलेलं आहे. बेसन यासाठी घेतलेलं आहे की कोणतीही तेलकट वस्तू तेल पकडत नाही, ते छान होतात. तर इथे आपण तांदळाचं पीठ जेवढं त्याला लागते तेवढंच घेणार आहोत. तर आता आपण मी इथे एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आता जे आपण बारीक कट केलेली कोबी होती ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये तर आता इथे मी एक बारीक किसलेला गाजर घेतलेला आहे, तो पण टाकून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता हिरवे हिरवा कांदा घ्यायचा आहे, बारीक कट केलेला तो टाकलेला आहे. त्यानंतर मी आता यामध्ये कांदे जे आपण बारीक कट स्लाईस करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन जी बारीक कट केलेली मिरची होती ती टाकायची आहे. तर कांद्याचे स्लाईस अशा हाताने थोडे स्मॅश करून घ्यायचे, जेणेकरून अजून बारीक होणार.
आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता हे सर्व साहित्य छान मिक्स करायच्या आधी आपण यामध्ये आता थोडंसं आधी मीठ टाकणार आहोत. तर मिठामुळे काय होते, याला पाणी सुटते आणि छान मिक्स होऊन जाणार. तर मी आता हे छान मिक्स करून घेते आधी. तर आता इथे हे सर्व साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आपण आता यामध्ये आपलं बेसन, तांदूळचं पीठ आणि बाकीचा ड्राय मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे बेसन अर्धा वाटी घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ टाकून घेते. त्यानंतर यामध्ये आता आपण जे ड्राय मसाले घेतले ते टाकत आहोत. तर मी आधी आता तीळ टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी त्यानंतर सोप, त्यानंतर धने, मग जिरा, ओवा, त्यानंतर आपण हळद, मीठ आणि तिखट, गरम मसाला आणि लसूण अद्रकची पेस्ट हे सर्व साहित्य टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी दोन चम्मच साधा तेल टाकत आहे, तो गरम नाही थंडच आहे, तर तो तेल टाकून घेते. आणि आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊया सुरुवातीला. आणि हे मिक्स झाले की आपण याला जर आवश्यकता असेल तर पाणी टाकून याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचं, ज्याप्रमाणे आपण पकोडे वडे करतो तर वडे करतो त्याप्रमाणे करायचं. तर हे सारण मिक्स करायला मला जवळपास अर्धा ग्लास पाणी लागलं असणार. मी थोडं थोडं पाणी टाकून याला आता तयार करून घेतलेलं आहे. तर याप्रमाणे आपलं सारण झालं पाहिजे. तर आता आपण याला थोडंसं तेल लावून घ्यायचं वरून आणि आता याला दहा मिनटं रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी आता तेल गरम व्हायला ठेवून देते आणि आता आपण दहा मिनटं झालेले आहे. तर आता आपण त्याचे वडे तयार करून घेऊया. तर इथे मी आता छोटासा गोळा घेतलेला आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून घेते जेणेकरून चिपकू नये. आणि मी तो आता हातावर राऊंड राऊंड करून मधून त्याला होल करून घेते, म्हणजे तेल आतपर्यंत जाणार आणि तो छान आतमधून शिजणार. तर मी कैचीच्या साहाय्याने त्याला आतमध्ये होल करून घेते आणि या शेपचे बनवत आहे. तुम्हाला ज्या साईजचे हवे तुम्ही त्या साईजचे करू शकता. तर याप्रमाणेच आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तर इथे आता काही वडे तयार झालेले आहेत. तर मी आता हे तळायला ठेवून देते आणि आपण एका बाजूला तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं, तर आता तेल पण गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी आता वडे टाकून घेते. आपल्याला हे वडे दोन्ही बाजूनी छान ब्राऊन होईस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आणि आधी थोडीशी गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची, खूप फास्ट नाही ठेवायची, त्यामुळे काय होते वरचं वरचं आधी जळून जाते आणि आतमधलं ते कच्चं राहते. त्यामुळे थोडंसं मीडियम किंवा स्लो गॅसवर पहिलं शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर क्रिस्पी करण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तर मी एका बाजूने झालेला आहे, आता याला पलटवून घेते आणि दुसऱ्या बाजूने पण याला छान शिजवून घ्यायचं आहे. ब्राऊन होईस तोपर्यंत शिजवायचं आहे. आणि आता ब्राऊन झालेले आहे, छान क्रंची पण आलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर सर्व वडे मी याच पद्धतीने तळून घेते, छान ब्राऊन होईस तोपर्यंत तळून घेते आणि खूप फास्ट गॅसवर नाही हे तळायचे आहेत, फक्त शेवटी क्रिस्पी करण्यासाठी आपल्याला गॅस थोडी फास्ट करायची आहे. आणि मी जरी आता तेल दिसत असलं तरी हा बिलकुल तेल पकडून राहणारा नाही आहे. तर मी सगळे वडे तयार करून घेते. तर इथे आता आपले सर्व वडे तयार झालेले आहे आणि मी टोमॅटो केचपसोबत पण हे सर्व केलेले आहेत. तर छान झालेले आहे, क्रिस्पी पण आहे आणि खुसखुशीत पण आहेत, टेस्टला खूप छान लागत आहे. तर तुम्ही नक्की हे करून बघा रेसिपी. आणि मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते की आतपर्यंत तो कसा छान क्रिस्पी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान वरून क्रिस्पी झालेला आहे आणि आतपर्यंत छान शिजलेला आहे आणि छान आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि हेल्दी आहे, सगळे व्हेजिटेबल्स टाकून पण आपण करू शकतो. तर खूप टेस्टी लागत आहे. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. Thank you for watching.